पुन्हा नेहरू शर्ट धोतर घातला, टोपी घातली, पेराव नेहमीचा केला. मग तोपर्यंत रात्रीचे 9 वाजले होते. मग आज मालक तर मुंबईला नाटकाला गेले, येणारच नाहीत. घर सगळं स्वच्छ केलं आणि बेडिंग तयार केलं. आता झोपायचं, विश्रांती घ्यायची, विश्रांती घ्यायची. आणि मग 9, 9:15 वाजले आणि मग मित्रांनी घरी आणून त्यांच्या अँबॅसिडरनं घरी सोडलं. ते दार वाजवलं घरी, मालक तर येणार नाही, कोण आहे म्हणून विचारलं. बालक गंधर्व म्हटले मी जातो. बघितला चेहरा, म्हणजे आज मुंबईचं नाटक तुमचं कॅन्सल झालेलं दिसतंय, त्यावेळेस तुम्ही आज परत घरी आलात म्हटले. आज नाटक होतं तुम्ही सांगितलं मुंबईला. हसायला लागले, म्हणजे कॅन्सल वगैरे झालं नाही, आजच चांगलं नाटक झालं. काय झालं नाटक सांगायला सुरुवात केली. पहिल्यांदा तर म्हणले उगीच 40 वर्ष नाही काढले, बाकीच्याला फसवा, बायकोला नाही फसवायचं म्हणले, माझ्यापाशी नाटक नाही करायचं. काही सांगितलं तर तयारच होईल. आणि खिशात हात घातला म्हणजे हे रुमाल कोणी दिला? आणि रुमाल बघितल्यावर मात्र पाया पडल्या की खरंच हाडाचा कलाकार आहे बरं. मला हे काय सांगायचं आहे तर नाटक करता आलं पाहिजे. भगवान कृष्ण परमात्मा नाटककार होता. भूतलावाचा पहिला नाटककार आहे. खेळतो येण्याची खेळावा, नटतो येण्याची नाटावा. अनेक वेळा उदाहरण सांगितलंय, नाटक करू जाणे ह्यानंच. त्या गवळणींचं माझ्यावरती निरांतिशय किती प्रेम आहे हे लोकांना दाखवण्याकरता त्यांनी नाटक केलं. काय नाटक केलं? रात्रीच उठले, पोट चोळायला लागले, म्हणायला लागले माझ्या पोटात दुखतं. आता देवाच्या कुठं पोटात दुखतं का? म्हणायला लागले पोटात दुखतंय, पोटात दुखतंय. मग धन्वंतरी वैद्य आणले, राजवैद्य आणले. धन्वंतरी वैद्य आणि राजवैद्य म्हणजे असे होते पूर्वीचे लोक, नाडी बघितलं का महाराज रोगाचं निदान करायचे आणि त्याच्यावरती उपचार करायचे. आता सुद्धा नाडी परीक्षण करणारे काही लोक आहेत, पण तितके तज्ञ नाहीत. पहिलं नाडी हातात घेतली का त्याची शुगर सांगत होती, त्याचा बीपी सांगत होती, त्याला कोणता आजार आहे सांगत होती. आणि देवाने सांगितलं माझ्या पोटात दुखतंय. आता राजवैद्य आले, धन्वंतरी वैद्य आले, आता खूप सुधारणा झाल्या. एवढे डॉक्टर तर आता शिकलेले आहेत की ते महाराज लेटर ह्यावरती त्याची पदवी, त्याचं शिक्षण लिहायला ते पुरत नाही, त्याला पुरवणी लावावी लागते. आणि सगळी प्रगती आहे. डोळ्याचा डॉक्टर आता वेगळा आहे, पूर्वी एकच डॉक्टर असायचा, आता डोळ्याचा डॉक्टर वेगळा आहे, कानाचा वेगळा आहे, पोटाचा वेगळा आहे. काही दिवसांनी मला वाटतं उजव्या कानाचा डॉक्टर वेगळा होईल, उजव्या डोळ्याचा डॉक्टर वेगळा होईल. आणि मग आत्ताचे डॉक्टर एवढी तपासणी करतात महाराज, श्वास घे, श्वास सोड, आ कर, हु कर, खोकून दाखव, श्वास घेऊन दाखव, पाय आकडून दाखव, पाय लांबवून दाखव. आणि एवढं विचारून सुद्धा पुन्हा त्या पेशंटलाच म्हणतात तुला काय होतंय.
जाऊ धन्वंतरी वैद्याने सांगितलं, सगळी तपासणी केली, पण महाराज पोट दुखायचं काही राहीना. पोट दुखीचं निदान तसं डॉक्टर लोक सुद्धा सांगतात, आम्हाला पोटदुखीच्या निदानाला अनेक तपासण्या कराव्या लागतात. डॉक्टर सुद्धा म्हणतो कोणाचं पोट कशानं दुखतंय लवकर कळतच नाही महाराज. जाऊ द्या, विनोदाचा भाग सोडून द्या. मग शेवटी काहीच इलाजच चालेना. त्यावेळेस देवाने सांगितलं की जास्तीत जास्त माझी पोटदुखी 12:15 पर्यंत 12:30 पर्यंत राहिली पाहिजे. मग एक काम करा, आता मीच औषध सांगतो. काही वेळेला कसं होतं, प्रश्न सोपा असतो पण त्याचं उत्तर अवघड असतं बघा, नाही का? मला एक जणांनी कोडं घातलं, म्हणला मंदिर नाही पण घंटा वाजवतो. दुसरा त्याने एक कोडं टाकलं, म्हणला भिकारी नाही पण पैसे मागतो. आणि तिसरं एक असं आहे म्हटलं की वेडा नाही पण कागदे फाडतो, असं कोण आहे सांगा. माझं डोकंच चालना. त्याने एका मिनिटात उत्तर दिलं, म्हणला कंडक्टर. मंदिर नसलं तरी घंटी वाजवतो का नाही, आणि वेडा नसला तर कागदे फाडतो म्हणजे तिकीट फाडतो, आणि भिकारी नसला तरी सुट्टे पैसे द्या म्हणतो. सोपं आहे उत्तर. मग म्हणले असं करा, भक्ताच्या पायाच्या खालची माती आणा आणि त्याचा चिखल करा, माझ्या पोटाला लावा, लगेच पोट दुखी राहील. नारद महर्षी हसायला लागले, देवा रात्रभर सगळ्यांना जागवलंय, आपणही जागला, मला कुठं भक्त शोधायचा, मी तर त्रैलोक्यातला भक्त आहे. खाली वाकले, वंजळभर माती घेतली आणि आता.